दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राजघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन. कुमारी मी वेदिका संजय काळे आज तुम्हाला 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन या दिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही माहिती सांगते. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? अरे कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्य जीवनी आणणारे, ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्य जीवनी आणणारे, बे बेधडक सत्याग्रह करणारे, ड डगमगले नाहीत संकट आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचिते भारतीय संविधानाचे. असे होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते. अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून व त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते. अंधारलेलं जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, अंधारलेलं जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांना नवसंजीवन, पुसण्या त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. त्यांना मुळात अभ्यासाची आवड असल्याने त्या काही परिस्थिती नसतानाही त्यांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D.Litt अशा अनेक पदव्या घेतल्या. ते बोलतात, मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो, मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. आणि जो प्राशील करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, आणि जो प्राशील करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच ठिकाणी पानवड्यावर पाणी भरायला, पाणी प्यायला व पाणी त्यांना शिवायचे नाही, त्यांना पाणी द्यायचे नाही, कारण ते दलित समाजातील आहेत. त्यांना शिवायचे नाही कारण ते दलित समाजातले. अरे ती तर सर्व तुम्हा आम्हासारखी माणसेच ना. ह्या जातीत जन्माला आला म्हणतो त्या जातीचा, सुतारांच्या घरात जन्माला आला म्हणतो सुतार, लोहारांच्या घरात जन्माला आला म्हणतो लोहार, कांबळे समाजातील म्हणतो अस्पृश्य. त्यांना हीच वागणूक द्यायची. महाड येथील पाणीही पिऊ देत नव्हते. त्यामुळे त्यांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. सर्वप्रथम त्यांनी पाणी ओंजळीने पिले. त्यानंतर आपण संविधान दिन साजरा करतो, पण हेच संविधान आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले होते. आणि त्यांची परिस्थिती नसतानाही त्यांनी एवढे शिक्षण घेतले. आणि आपल्याला विचारले की आपण म्हणतो आमची परिस्थिती नव्हती. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही परिस्थिती नव्हती. त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी विचार केला, भीमराव आमची भीमरावांची परिस्थिती नाही, मग भीमराव कशी परीक्षा देतील? तालुक्याच्या ठिकाणी राहावं लागले, भाड्याने राहू लागले. रामजी बाबा दररोज जेवण बनवायचे. बाबासाहेब आंबेडकर पेपरला जायचे. पेपरहून आल्यानंतर जेवायला बसायचे. ते जेवताना विचारायचे, बाबा तुमचे जेवण? तेव्हा त्यांचे वडील बोलायचे, तुम्ही जेवा, परत मी जेवतो. असेच 2 दिवस सलग गेले. मग त्यांच्या लक्षात आले, माझे जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, मग बाबा खातात काय? त्यांना भूक नाही का लागत? तेव्हा ते जातात आणि त्याच्या वडिलांना विचारतात, बाबा मी 2 दिवस झाले विचारतोय, तुम्ही जेवला का? तर तुम्ही बोलताय तुमचं झाल्यानंतर मी जेवतो. अहो पण टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खाता काय? तुम्हाला भूक नाही का लागत? तेव्हा त्यांचे वडील बोलतात, भीमराव या टोपलीतल्या भाकरीने माझी भूक भागणारच नाही. भीमराव या टोपलीतल्या भाकरीने माझी भूक भागणारच नाही. तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की सगळ्या लोकांनी मान वर करून बघावं लागेल, सगळ्या दुनियेने तुमचा जय जयकार केला पाहिजे. या टोपलीतल्या भाकरीने माझी भूक भागणारच नाही. आपल्या प्रत्येकाचे आई वडील कष्ट करून खस्ता खात असतात. आपल्या सर्व मुलांची जबाबदारी आहे, आपण स्वप्न साकार केले पाहिजे, आपण काहीतरी घडलं पाहिजे. आपण रामजी बाबा काय श्रीमंत होते, ते 21 उपाशी राहून आंबेडकरांना पुस्तके आणून द्यायचे आणि आंबेडकर ते पुस्तक परत मिळेल की नाही म्हणून ते असे वाचायचे की असे वाचायचे की 10 वर्षापूर्वी वाचलेल्या पुस्तकाच्या पानावरील ते अजूनही सांगायचे. त्यांच्यात एवढी बुद्धिमत्ता होती. त्यांची परिस्थिती नसतानाही त्यांनी असं ठरवलं की आत्ताच आपण असं वाचू की आयुष्यात कधी गरज पडणारही नाही, आयुष्यात कधी गरज पडणारही नाही. जाता जाता मी एवढेच म्हणते, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर येऊन उभं राहावं कसं. आणि हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले, संपूर्ण जगाला दाखवून दिले. जय भीम, जय महाराष्ट्र.